असो, खोक्या असो, बोक्या असो, ठोक्या असो, कोणालाही सोडलं जाणार नाही. सगळ्यांना ठोकर, सगळ्यांना ठोकर, सगळ्यांना ठोकर.
आहे की अं, विरोधकातल्या काही नेत्यांकडून जे आहेत ना ते प्रश्न विचारण्यासाठी पैसे दिले जात आहेत, एजंटगिरी चालू आहे.
नक्की त्यांनी काही पुरावे मांडले, त्याची चौकशी आपण करूया, पण आता सध्या फोकस वेव्हजवर करूया.
किती देशाचे लोक मुंबईत येणार आहेत एक, आणि ही जी I I C T आहे ती केव्हापर्यंत, म्हणजे काय त्याचं एक लक्ष आहे, डेडलाईन काय?
अ, पहिल्यांदा तर अ, मला हे सांगितलं पाहिजे की शंभरपेक्षा जास्त देशाचे लोक हे या कार्यक्रमाला त्या ठिकाणी येणार आहेत. त्यामुळे अतिशय ग्लोबल अशा प्रकारचा कार्यक्रम आहे आणि I I C टीच्या संदर्भात आता जागेची निश्चिती झाली आहे, त्याचं फ्रेमवर्क तयार होत आहे. ते फ्रेमवर्क तयार झाल्याबरोबर त्याची टाईमलाईन देखील निश्चित होईल. पण मला असं वाटतं की पुढच्या काही वर्षांमध्ये फुल फ्लेज ते सुरू होईल, पण त्याच्या आधीच आपण काही जागा उपलब्ध करून देऊ आणि त्याची सुरुवात करू.
खोक्याचं घर कारवाई झाली आहे.
हा, खरं म्हणजे आता इथे मी वेव्स करता आलोय, पण तुम्ही मला सोडणार नाही, त्यामुळे खोक्या असो, खोक्या असो, बोक्या असो, ठोक्या असो, कोणालाही सोडलं जाणार नाही.
महाराष्ट्रामध्ये वेव चालू आहे.
सगळ्यांना ठोकर.